अख्ख्या भारत देश आणि अख्ख्या जगामध्ये ज्यांची जयंती साजरी केली जाते असे शिवाजी महाराजांच्याबद्दल बोलावं तितकं कमी आहे. त्यांच्या या जयंतीला खूप खूप आपल्याला शुभेच्छा देतो आणि आमचे मित्र विजय जाधव आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार यांनी हा जयंती उत्सव वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्याचा बक्षीस समारंभ आपण या ठिकाणी करत आहोत. मी पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज 395 छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे. ही जयंती साजरी होत असताना विजय जाधव हा फार खटपटे माणूस आहे. नसू तो एकटा किल्ला लढवतो. ज्याला यायचं त्यांनी या, ज्याला नाही यायचं त्यांनी नका येऊ. काम चालू असतं. छत्रपती शिवाजी महाराज जयंती होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला आदर्श म्हणून आपण समाजसेवेमध्ये काम केलं पाहिजे. हीच या ठिकाणी जयंतीनिमित्त सर्वांना खूप शुभेच्छा.
750 वर्षाच्या गुलामीच्या काळकुट्ट अंधारानंतर 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. छत्रपती शिवरायांवरती जिजामातांनी संस्कार केले. ते संस्कार असे होते की स्वराज्य स्थापनेचे. त्या अगोदर संपूर्ण मराठीशाही ही आदिलशाह, निजामशाह यांच्यामध्ये विभागली गेली होती. शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत होते, गोरगरीब जनतेवरती प्रचंड असा जुलूम होत होता, मुलीबाईंची आबरू लुटली जात होती. अशा परिस्थितीमध्ये एक रयतेचा राजा तयार करण्यासाठी तसा प्रयत्न जिजामातांनी संस्कार घडवून शिवाजी महाराजांवरती केला आणि तोरणा किल्ला जिंकून शिवाजी महाराजांनी प्रथमतः स्वराज्याचं तोरण बांधलं. अनेक मावळे आणि अनेक साथीदारांनी, निष्ठावंत अशा साथीदारांनी त्यांना मोलाची साथ दिली आणि 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक आजपर्यंत जर आपण पाहिलं तर भारताच्या इतिहासामध्ये प्रत्येक सिंहासन हे वारसा हक्काने किंवा स्वकीयांचं रक्त सांडून निर्माण झालेलं होतं, परंतु छत्रपती शिवरायांचं स्वराज्य हे त्याग आणि बलिदानातून निर्माण झालं होतं. हे त्या राजाचं वेगळेपण होतं. इतर अनेक प्रकारच्या शाया ह्या त्या नावांनी ओळखल्या जायच्या. आदिलशाही, आदिलशहाची शाही ही आदिलशाहीनी ओळखली जायची. निजामशाहीची जी राज्य होतं ते निजामशाही म्हणून ओळखलं जायचं. मोगलांचं जे राज्य होतं ते मोगलशाही म्हणून ओळखलं जायचं. परंतु छत्रपती शिवरायांचं राज्य हे भोसल्यांचं राज्य किंवा शिवाजी महाराजांचं राज्य म्हणून ओळखलं जात नव्हतं, तर ते रयतेचं राज्य म्हणून ओळखलं जात होतं. हे त्या राज्याचं वेगळेपण होतं. 18 पगड जातीची लोकं जमून महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलेलं होतं. एक एक पायरी चढत जात असताना 1674ला जेव्हा महाराज रायगडावरती सिंहासनाकडे एक एक पायरी चढून जात होते, तेव्हा या स्वराज्याच्या कामी आलेला एक एक मावळा त्यांना आठवत होता.
आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. अरे आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. संपणार नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. संपणार नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. भल्ल्या भल्ल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालिले सन, दरबार कुस्ती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिलशाहीची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. आ नाव त्याचं अफजल खान. जिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ फौज फाटलय बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, "Did you see the size of Afzal Khan army? Yar but land the dead rajas." राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काही लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्याच्यासमोर आपला टिकावं लागणं अवघड आहे. आपण काही दिवसांसाठी कुठेतरी राहण्यासाठी निघून जा. काय म्हणत रायबा? मासाहेब, आमच्या जीवाची पर्वा नाही, केवळ राजाचा जीव वाचणं गरजेचं आहे. काय म्हणत रायबा? शिवबा केवळ आमचे पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान गमावता कामा नये. माझा पुत्र विजय टिळा लावूनच घरी येणार. अशा वाघिणीचा तो छावा, आ अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. राजानं खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानादा अभिमान मान्याला, खानादा अभिमान मान्याला, कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. खानाचा वार सुद्धा गेला, खान येड पडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलीला, पोटामंदी बिचवा ढकलीला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोथळा. बैरजी आला जी जी, बैरजी आला जी जी, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लावली गुलामाची वाट, लावली गुलामाची वाट, मांडला मराठी शाहीचा थाट. हो, thank you.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. ओ गाली तेल लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तेल लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोही टोपड पाहून सुख गोपाळा, लिंबलो नवतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा.
राजस रुपडा डोही टोपडा पाहून सुख गोपाळा, लिंबलो नवतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौशल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.